महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. बीडमधील santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये एक अपडेट हाती येतेय. बजरंग सोनवणे यांच्या तक्रारीनंतर आता गुन्हा दाखल झालेला आहे. मानव अधिकार आयोगात हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पथक आता बीडमध्ये येणार आहे. राज्य सरकारकडून आता अहवाल मागवण्यात येईल आणि सुरू असलेल्या तपासाची सुद्धा माहिती घेण्यात येणार आहे. बजरंग सोनवणे यांनी या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. बीडमधील santosh deshmukh हत्या प्रकरणातली अत्यंत महत्त्वाची घडामोड, बजरंग सोनवणे यांच्या तक्रारीनंतर आता गुन्हा दाखल झालेला आहे. मानव अधिकार आयोगात हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि याची माहिती स्वतः बजरंग सोनवणे यांनी दिलेली आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद.
मस्साजोगचे जे सरपंच आहेत santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली होती. मात्र हत्येदरम्यान जी ज्या प्रकारे त्यांना मारहाण करण्यात आली होती आणि एकंदरीतच पोस्टमार्टममध्ये सगळे जे प्रकार समोर आले होते, त्याच अनुषंगाने जे बीडचे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनी दिल्ली येथे मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल केली होती की या घटनेचा तपास जो आहे तो मानवाधिकार आयोगाने देखील करावा आणि त्या त्यालाच आता जे मानवाधिकाराचे आयोगाचे सदस्य आहेत प्रियांक कानुगो यांनी यांची भेट घेऊन त्यांनी ही तक्रार दिली होती आणि आता त्याच अनुषंगाने मानव अधिकार आयोगामध्ये या प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि मानव अधिकाराची जी टीम आहे ही लवकरच बीडमध्ये येणार असून आता ते देखील या प्रकरणाचे अधिक तपास करणार असल्याची माहिती समोर आली आहे. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.